नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. सरकारला वाटतंय पैशाचा वापर करून शेतकऱ्यांना जिंकता येईल, पण शेतकऱ्यांना हरवायला दहा जन्म घ्यावे लागतील हे त्यांनी ध्यानात ठेवावं. तसंच शेतकऱ्यांच्या ताब्यातील एक इंचही जमीन कवडीमोल किमतीत आम्ही देणार नाही, असं वक्तव्य स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केलं. शक्तीपीठ महामार्गाच्या प्रश्नावर उत्तर देत त्यांनी सरकारला धारेवर धरलं.
सरकारला वाटतं की झो पोडा आणि झोडा किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकल्या त्या पद्धतीनं पैशाचा वापर करून शेतकऱ्यांना जिंकता येईल, पण शेतकऱ्याला हरवायला दहा जन्म घ्यावे लागतील हे त्यांनी ध्यानात ठेवावं. शेतकऱ्याच्या ताब्यातली एक इंचसुद्धा जमीन कवडीमोल किमतीनं आम्ही देणार नाही हेही त्यांनी ध्यानात ठेवावं. एका बाजूला शक्तिपीठाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटीचा घोटाळा व्हायला लागलेला आहे, पन्नास हजार कोटीचा दरोडा पडायला लागलेला आहे आणि तो कुणाच्या आधारानं तर सत्तावीस हजार एकर जमीन ही शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे, ती जमीन ताब्यात घ्यायची आणि मग पन्नास हजार कोटीचा ढपला आणायचा, हे कारस्थान आम्ही निश्चितच हाणून पाडू.
जिल्हा परिषदचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा त्रेचाळीस कोटी पासष्ट लाख सत्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यावर्षी तीन बेस्ट बजेट सादर करणार आहोत. यामध्ये शेवटचं गाव शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणे, योजनांमध्ये महिलांना अनुप्रदान देणे, पायाभूत सुविधा समृद्ध पद्धतीने बनवणे या तीन विषयांवर लक्ष केंद्रित करणार आहोत, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी के कार्तिकेयन यांनी दिली.
सर्वांना नमस्कार. अ, मी कार्तिकेयन, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक, जिल्हा परिषद kolhapur. आज मी अर्थसंकल्प त्रेचाळीस कोटी पासष्ट लाखाचा अर्थसंकल्प मी आज अ, सादर केलेली आहेत. याच्यामध्ये नवीन म्हणजे आम्ही यावर्षीपासून थीम बेस्ड बजेट आम्ही सादर करणार आहोत. थीम बेस्ड बजेटमध्ये थीम असणार आमच्या गायडिंग लाईट. अ, अशा पद्धतीने आम्ही बजेट ठेवलेली आहेत. यावर्षी आम्ही तीन विषयावर लक्ष ठेवणार आहोत. ते म्हणजे शेवटच्या गाव शेवटच्या माणूसपर्यंत पोहोचणे आणि प्रत्येक योजनामध्ये महिलांना आम्ही प्राधान्य देणे, त्या त्यानंतर पायाभूत सुविधा समृद्ध पद्धतीने बनवणे. हे तीन करण्यासाठी आम्ही ठेवलेली आहे थीम या वर्षासाठी अ, सर्वसमावेशक, सशक्त आणि समृद्ध kolhapur ह्या थीम बेसमध्ये आम्ही करणार आहोत. आणि याच्यामध्ये नवी पंचवीस सव्वीस चोवीस पंचवीस आम्ही वे- अ, सव्वीस पंचवीसमध्ये आम्ही वेगळ्या नवीन पद्धतीनं आम्ही केलं होतं डिपार्टमेंटनी आहे. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे पंचवीस सव्वीसमध्ये डिपार्टमेंटनी आहे. मी तुला थोडक्यात काय काय नाविन्यपूर्व उपाययोजना केलेली आहे ते सांगतो. अ, सामान्य प्र सामान्य प्रशासन विभागामार्फत आम्ही ई सर्व्हिस बुक म्हणजे सगळं जिल्हा परिषद कर्मचारीसाठी ई सर्व्हिस बुक आम्ही सुरू करणार आहोत. अ, त्यानंतर शिक्षण विभागाच्या अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही अ, समृद्ध पी एच सी सॉरी समृद्ध शाळा आम्ही तयार करणार आहोत. त्यानंतर अ, मिशन विद्याभूमीमधून शाळाच्या पूर्ण जमीन आम्ही आरक्षण करणार आहोत. त्यानंतर मेन राजारामाला ऑक्सफर्ड ऑफ the east बनवण्यासाठी सहा कोटीचं नियोजनसुद्धा आम्ही ठेवलेली आहेत. मिशन विद्याकिरणमध्ये एकोणवीसशे अठ्ठावन्न शाळा पूर्ण सोलार करण्यासाठी सुद्धा आम्ही प्लॅन केलेली आहेत. अ, त्यानंतर अ, आरोग्य विभागमार्फत आम्ही अ, समृद्ध पी एच सीचे कॉन्सेप्ट आम्ही डी पी डी सीमध्ये मांडलं होतं, ते सुद्धा आम्ही करणार आहोत. या व्यतिरिक्त अ, शंभर टक्के ऑनलाईन अटेंडन्स आम्ही घेणार आहोत. या व्यतिरिक्त पिंक ओ पी डीचे कॉन्सेप्टसुद्धा आम्ही अ, राबवलेली आहेत. या व्यतिरिक्त पशुसंवर्धन विभागामार्फत आम्ही पंचवीस सव्वीसपासून सेक्स सॉर्टेड सिमेन इंट्रोड्यूस आम्ही करणार आहोत आणि समाज कल्याण विभागामार्फत आम्ही अ, पंचवीस सव्वीस अ, म- मध्ये आम्ही दिव्यांग बांधवांसाठी आम्ही तीन चाकी बॅटरी ऑपरेटेड व्हेकल आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. अशा पद्धतीने डिटेल्ड आणि महिला बालकल्याण विभागामार्फत आम्ही समृद्ध अंगणवाडी आणि समृद्ध प्र पशुवैद्यकीय दवाखानासुद्धा आम्ही अ, नियोजन पूर्ण ठेवलेली आहे. अ, याच्यासाठी तरतूद जवळपास त्रेचाळीस कोटी पासष्ट लाखाचं नियोजन आम्ही जिल्हा परिषदमार्फत घेण्यात घेण्यात आलेली आहे.
जत्राट ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात जत्राट श्रीपेवाडी गावचा समावेश होतो, पण जत्राट गावचा विकास आणि श्रीपेवाडी गावचा विकास करताना मोठा भेदभाव केला जातोय. तसंच केलेल्या विकास कामासंदर्भात माहिती अधिकाऱ्याखाली अर्ज करून माहिती मिळवल्यास माहिती देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असून जत्राट ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार चालू असल्याचा आरोप तालुका केडीपी सदस्य प्रसाद हंडोरे यांनी केला. याच्या निषेधार्थ त्यांनी आज ग्रामपंचायत समोर लाक्षणीय उपोषण केलं. यावेळी ते बोलत होते.
आम्ही सर्वजण जत्राट ग्रामपंचायतीच्या दारात एक लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलं आहे. याचं कारण आहे की ह्या पंचवार्षिक पंच पाच वर्षात की जत्राट ग्रामपंचायतीनं जी जी कामं केलेली आहेत त्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला दिसून येत आहे. त्याची माहिती आम्ही ग्रामपंचायतीला माहिती अधिकाराखाली मागितली होती. माहिती अधिकाराखाली ग्रामपंचायतीने तीस दिवसात माहिती देणं बंधनकारक होतं, पण अधिकाऱ्यांनी तीस दिवसात माहिती दिली नाही. त्यानंतर संबंधित प्रथम मेलमनवी म्हणजे प्रथम अर्ज संबंधित अधिकाऱ्यांना केला, त्यानंतर ही पंचेचाळीस दिवसात माहिती दिली नाही. त्यामुळे ह्या ह्याच्यात कामातनी मोठा भ्रष्टाचार झाला हे स्पष्ट होतं आहे.
जिल्ह्यातील देवस्थान जमिनीधारक शेतकऱ्यांच्या विविध अडचणी आणि मागण्यांसाठी आजपासून तीन दिवसाचे धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने सुरू करण्यात आले. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी उपस्थिती लावली होती. कसेल त्याची जमीन हे धोरण असताना या शेतकऱ्यांना सात बारावरून बेदखल का केलं गेलं, त्यांना योग्य तो मोबदला का दिला जात नाहीये, असा सवाल राजू शेट्टी यांनी यावेळी सरकारला केलाय.
आज या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नाही, जिल्हा बँक देत नाही, कुठली राष्ट्रीयकृत बँक देत नाही. त्यांना नदीतून पाणी उपसा करायचा असेल तर पाणी परवाना मिळत नाही. त्यांना त्या जमिनीवर समजा एखाद्याला गोटा बांधायचा असेल तर गोट्याला कर्ज मिळत नाही, कुठ घर बांधायला कर्ज मिळत नाही. अशा प्रकारे एक प्रकारे आर्थिक कुचंबना करण्याचा प्रयत्न धोरणाच्या माध्यमातून होतोय. वास्तविक पाहता या देशानं जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याचवेळी या देशातल्या जमीनदारांचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी आणि वर्षानुवर्षे रक्ताचं पाणी करून ज्यांनी जमिनीची मशागत केली त्या कुळांना संरक्षण देण्यासाठी म्हणून कसेल त्याची जमीन हे धोरण अवलंबलेलं आहे. सरकारनं एकदा जाहीर करावं, हे धोरण त्यांनी बदललं आहे काय? कसेल त्याची जमीन आहे का नाही? आणि मग कसेल त्याची जमीन हे धोरण अधिकृत आपल्या देशाचं असताना मग या शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरून बेदखल का केलं गेलं? त्यांना पीक कर्ज का मिळत नाही? त्यांना तुम्ही वाजत गाजत जाहीर केलेली किसान सन्मान योजनेचे पैसे का मिळत नाहीत? त्यांची जमीन रस्त्याला किंवा अन्य कामाला गेल्यानंतर त्याचा मोबदला का मिळत नाही? या प्रश्नाचं उत्तर सरकारनं द्यायला पाहिजे. आणि म्हणून हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून इथं आलो मी.
आमदार चंद्रदीप नरके यांनी हद्दवाढीस विरोध असल्याचं स्पष्ट केलं. ग्रामीण जनतेचा विरोध असेल तर सरकारने एकतर्फी निर्णय घेऊ नये. प्राधिकरणामार्फत बेचाळीस गावांचा विकास आराखडा तयार करा, दोन हजार कोटी रुपयांचा निधी द्या. या निधीतून गावात विकास कामे झाल्यानंतर हद्दवाढीत यायचे की नाही याचा विचार केला जाईल, असे स्पष्ट केले. रविवारी माध्यमांशी बोलताना ते बोलत होते.
मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या अठरा गावं हे अ, अ, kolhapur क्षेत्र प्राधिकरणमध्ये आहेत. आज वीस गावचं हद्दवाढीसाठी प्रस्ताव दिला आहे. तर या ठिकाणी या सगळ्याच गावांचा kolhapur शहरामध्ये हद्दीत येण्यासाठी विरोध आहे आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
तर तर उद्या बैठक देखील होणार आहे. काय नेमकी तुम्ही
उद्याची बैठक आहे, मला माझ्या माहितीप्रमाणे मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की प्राधिकरणाची बैठक तातडीनं लावा. मी आज एक नाही किमान चार पत्रकं या ठिकाणी दिलेत आणि त्या संदर्भातली बैठक त्यांनी उद्या लावलेली आहे. आज हद्दवाढीच्या संदर्भातली पण बैठक लागली असं मला समजलं, तर आमची नाव आहे ती प्राधिकरणाच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये परवा ज्यावेळी नगरविकास खात्याच्या मागण्या होत्या ते मी हे सांगितलेलं आहे की बाबा हद्दवाढीमध्ये याला आमच्या सगळ्या गावाचा प्राधिकरणातल्या गावांचा विरोध आहे आणि दोन हजार सतराला त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या सगळ्या दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं, हद्दवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन kolhapur क्षेत्र प्राधिकरण बेचाळीस गावचं केलं आहे. फक्त त्याच्यामध्ये सेल्फ अटेंडन्स बॉडी म्हणून त्याची केली झाली आणि स्वनिधीतून विकास करा, स्वनिधीतून विकास होणार नाही. तर याच्यामध्ये सात वर्ष झाली. मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडं या गाव संपूर्ण गावचा डी पी आर तयार करून घ्यायला सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये परवा पालकमध्ये आमची बैठक झाली आणि हा सगळ्या गावचा डी पी आर करून सगळ्यांना ज्या ज्या सोयी देता येईल त्या सोयीचा एक डी पी आर करून त्याला एक किमान दोन हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करावा.
जेणेकरून ही गावं संतुलित विकासात्मक व्हावीत आणि टप्प्याटप्प्यानं आपण ह्या प्रोसेस करा, अशा पद्धतीचं माझं निवेदन.
kolhapur शहराच्या हद्दवाढीच्या विरोधात आज वीस गावे बंद ठेवण्यात आल्यात. या संदर्भातील घोषणा सर्वपक्षीय kolhapur शहर हद्दवाढ विरोधी कृती समितीतर्फे रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या धरणे आंदोलनावेळी करण्यात आली. सकाळी दहा वाजल्यापासून सर्वपक्षीय kolhapur शहर हद्दवाढ विरोधी कृती समितीचे कार्यकर्ते, विविध गावांमध्ये आजी माजी सरपंच, उपसरपंच, पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली होती. गावे आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, देणार नाही देणार नाही, हद्दवाढ होऊ देणार नाही, प्रथम kolhapur शहराचा विकास करा मगच गावांना हद्दवाढीत घ्या आदींसह विविध घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला होता. यावेळी हद्दवाढीचा निर्णय घेताना ग्रामीण भागातील जनतेच्या भावना लक्षात घ्याव्यात, जबरदस्तीने निर्णय घेऊ नयेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्यावरून वाद सुरू आहेत. त्याने एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आक्षेपार्ह गाणं गायलं. त्यानंतर आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी त्यांचा स्टुडिओ फोडला. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व विषयावर प्रतिक्रिया दिली आहे. अशा प्रकारच्या खालच्या थराची कॉमेडी करून राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेते यांच्याबद्दल राज्यातील जनतेमध्ये आदर आहे, त्यांच्याविषयी असा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी निक्षून सांगितले.
स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
कुणाल कामरा प्रकरणाचे पडसाद आता विधिमंडळात उमटल्याचं पाहायला मिळालं. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कविता तयार केली आहे. या कवितेमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करत कुणाल यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. ज्यानंतर राज्याचे राजकारण चांगलंच तापलेलं दिसतंय. त्याचे पडसाद आता विधिमंडळातही उमटल्याचं दिसलं. आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवर शिंदे गटातील नेत्यांनी कुणाल कामरा विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कुणाल कामराला अटक करण्याची मागणी केली आहे. कुणाल कामरावर सुरू असलेल्या वादावर आता खासदार संजय राऊत यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. कुणाल कामरा राजकीय व्यंगात्मक टीका करत असतो, त्याने आमच्यावरही टीका टिप्पणी केली आहे. कुणालने जे गाणं केलं त्यावर काही लोकांनी अस्वस्थ होऊन स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची गरज काय आहे, हा प्रश्न खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
काल मुंबईत रात्री जो प्रकार घडलेला आहे कुणाल कामराच्या बाबतीत, कुणाल कामरा हा एक लेखक आहे, स्टँडअप कॉमेडियन आहे, वक्ता आहे, तो स्वतःचे शो करत असतो, राजकीय व्यंगात्मक टीका टिप्पण्या करत असतो. त्याने आमच्यावरही केलेले, त्यांनी आमच्यावरही टीका टिप्पण्या केलेल्या आहेत, आमच्या नेत्यांवर केलेल्या आहेत. काल त्याचं एक गाणं प्रसिद्ध झालं, त्याचं एक पॉडकास्ट प्रसिद्ध झालं, त्यात तो काय म्हणतोय, खाने की रिक्षा असं काहीतरी आहे ना, खाने की रिक्षा चेहरे पे दाढी. ह्याच्यामध्ये कोणाला किंवा कोणाच्या लोकांना अस्वस्थ होऊन त्याचा स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची काय गरज आहे? पन्नास साठ लोक जातात, हातामध्ये लाठ्याकाठ्या घेतात आणि खार परिसरातील ज्या हॉटेलमध्ये हा स्टुडिओ आहे त्या हॉटेल त्यांनी उद्ध्वस्त केलं. या महाराष्ट्राला एक कमजोर गृहमंत्री लाभल्याचं हे लक्षण आहे. माझं देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे की त्यांनी गृह खातं सोडावं. त्यांना झेपत नाही, गृह खात्याचा कारभार त्यांना झेपत नाही किंवा त्यांना काम करू दिलं जात नाही. बीडमध्ये काय चाललंय, परभणीत काय चाललंय, नागपूरला काय झालं दंगली, आणि आता तुमच्या डोळ्यासमोर महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये एका पॉडकास्टरचा स्टुडिओ उद्ध्वस्त केला आणि पोलीस काय झोपा काढत होते तुमचे? पोलीस काय करत होते? या महाराष्ट्रामध्ये सेन्सॉरशिप लागली आहे, काय केलंय? आणीबाणी लावली आहे? जर आणीबाणी लावली असेल तर मला स्पष्ट सांगा आम्हाला तुम्ही, हो या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणीबाणी लावलेली आहे. कलाकारांना, साहित्यिकांना, लेखकांना, हा कॉमेडियन्सना त्यांचे कार्यक्रम आम्ही टीका टिप्पणी करू देणार नाही, लिहू दिलं जाणार नाही, बोलू दिलं जाणार नाही.
बीडचे सरपंच संतोष देशमुखांच्या शरीराची अवहेलना करत त्यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. अशातच आता बॉलिवूड अभिनेता आमिर खानने देशमुख कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. पुण्यातील बालेवाडी स्टेडियममध्ये पाणी फाउंडेशनचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची उपस्थिती होती. याचवेळी आमिर खानशी बोलताना देशमुख कुटुंबियांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या, तर आमिर खान ही भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आमिर खाननं संतोष देशमुखांचा मुलगा विराज देशमुख याला कडकडून मिठी मारली आणि त्यांचं सांत्वन केलं. आमिर खानचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.